सर्व प्रेक्षक जर लाईव्ह आले असतील, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, ऑल महाराष्ट्र असेल, ऑल इंडिया असेल किंवा Tv बुलंद सेना नंबर वनचे प्रेक्षक जवळपास दीड लाखाच्या वरती व्ह्यू भेटलेले चॅनलला आणि सतरा ते अठरा लाखाच्या आसपास या चॅनलला संपूर्ण विश्वभरातून, भारतातून माझ्या चॅनलला आपण जी सा फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, एक्स असेल किंवा वेगवेगळ्या सोशल नेटवर्कच्या साईटवरती आपण माझ्या चॅनलला किंवा माझ्या टीमच्या स सर्व सहयोगी सदस्यांना, पत्रकार बांधवांना Tv बुलंद सेनेच्या माध्यमातून जी शक्ती दिली, मी संपादक म्हणून Tv बुलंद सेनेचे ओनर म्हणून, अर्थात मालक म्हणून आणि संचालक म्हणून मी संतोष कोल्हे पाटील, संघर्षयोद्धा, आष्टीपल्ली नेतृत्व, मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. खूप चांगल्या प्रकारे या चॅनलला आपण मला जो प्रतिसाद दिला, मला शक्ती दिली, त्याबद्दल मी आपला आभार तर मानतोच. आपण लवकरच सर्वच माझ्या चॅनलचे टीमचे प्रेक्षक असतील, सदस्य असतील, आपण तुमच्यासाठी एक असा कार्यक्रम घेणार आहोत ज्याच्यामध्ये फक्त तुम्ही आणि मी असेल आणि तुमचा माझा थेट संवाद असेल. आणि मी त्या चॅनलच्या निमित्ताने मी माझा प्रवास कसा झालेला आहे, मी सातत्याने जे जे वेगवेगळे उपक्रम हातात घेतलेले, जे जे मी काम करतोय लोकांसाठी, जे जे निर्णय घेतोय, मी सोळा सोळा अठरा अठरा तास जे काम करायला लागलो मीडियाच्या माध्यमातून, खूप अवघड आहे. खूप खूप कमी लोक असे असतात जगामध्ये की जे बोललेलं काम, ठरलेले धोरण आणि मांडलेले मुद्दे, दिलेला शब्द पाळतात, तेच योद्धा असतात. मी संपादक म्हणून आपल्यासमोर तर आज आलेलोच आहे लाईव्ह, पण मी माझ्या जालना लोकसभेचे नेते पण आहे, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख पण म्हणून मी काम करतो. याशिवाय माझ्यातले जे आष्टीपल्ली नेतृत्व आहे ते पण समाजासमोर, जगासमोर येत आहे. मी रोखठोक आहे, मी सत्यवादी आहे, मी कोणालाही घाबरत नाही, कारण माझी भूमिका ही बिनधास्त आहे. तुम्हाला पटो अथवा न पटो याशी मला काही फरक पडत नाही. मी माझ्या भारतमातेसाठी, मी माझ्या स्वराज्यासाठी, मी माझ्या समाजासाठी मी प्रामाणिक आहे. आणि असं म्हटलेलंच आहे भग भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवान यांनी, जेव्हा जेव्हा संकट येतील, जेव्हा जेव्हा अडचण येतील, तेव्हा तेव्हा अर्जुनाला त्यांनी सुद्धा उपदेश दिला होता, समोर कोण आहे हे बघू नकोस तू, फक्त तू त्या ठिकाणी लढाई कर आणि आपल्याला त्या ठिकाणी जिंकायचं आहे. म्हणून कदाचित अर्जुनाने सुद्धा आपल्या नातेवाईकासोबत लढाई केली होती. जर लढाई केली नसती तर अर्जुन हारले असते. अर्थात अर्जुन हारू नये ही त्या मागची श्रीकृष्णांची भूमिका होती. आणि श्रीकृष्णांनी जी महाभारतात जी एक चांगल्या प्रकारची आपला रोल पार पाड पार पाड पाडला आहे, आज कलियुगामध्ये मला असं वाटतं आज पुन्हा श्रीकृष्णाची गरज आलेली आहे. पुन्हा सा श्रीकृष्ण या देशाकरता, या विश्वाकरता पुन्हा असायला पाहिजे. मला असं वाटतं भगवद्गीता जो जो वाचेल ना त्यातून पुन्हा श्रीकृष्ण निर्माण होईल, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होऊ शकतात, पुन्हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब निर्माण होऊ शकतात. फक्त त्यांचे विचार वाचल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीसुद्धा करता आल्या पाहिजेत, त्या तशा पद्धतीने जीवन जगता आलं पाहिजे. कदाचित तुम्ही त्या जीवनावर जाण्याचा मार्ग जरी सु सुरुवात जरी केली ना तरी मला असं वाटेल की तुम्ही त्या पद्धतीने जगू शकता. बघा, प्रयत्न करा, प्रयत्न करायला काय हरकत आहे. शेवटी हे बघा, चांगलं तुम्ही दहा बंगले घेऊन राज्य जरी करत राहिलं आणि एखाद्या झोपडीमध्ये राहणारा एखादा ग्रस्त जरी असला तरी दहा बंगले असणाऱ्या माणसाला जेवढी झोप लागत नाही ना तेवढी झोपडीत राहणाऱ्या सामान्य गरीबातल्या गरीब माणसाला झोप लागते. त्याचं कारण असं असतं, तो काम करतो, कष्ट करतो, संध्याकाळी येऊन झोपतो आणि दहा बंगलेवाल्यांना पूर्ण त्याला माहीत असतं की उद्या मला काय करायचं आहे. आणि आदल्या दिवशी तो विचार करत असतो की मी उद्या काय करावं, काय करू नये, कशासाठी जीवन जगावं, कसं जगावं. त्याच्या मागं खूप ताण असतो, टेन्शन असतो. आणि गरीबातल्या त्या झोपडीतल्या माणसामागं काही टेन्शन राहत नाही. त्याला माहीत असतं आज मी एवढं काम केलेलं आहे आणि उद्या मला सकाळी उठून मला ह्या ठिकाणी ह्या मालकाकडे जायचं किंवा ह्या माझ्या शेतामध्ये जायचं, इथं मला काम करता. हा हा दोघातला फरक आहे, हा दोघातला फरक आहे. दोन दिवसांनी निकाल येतोय लोकसभेचा चार जूनला. पण मी माझ्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना मागच्या सतरा अठरा वर्षांनं, वीस बावीस पंचवीस वर्षांनी मी जे संघर्ष करतो त्या संघर्षावर मी आज राजकीय भाष्य करतोय. दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेब माझ्या जालना नगरीत आले होते. अर्थात बदनापूर तालुक्यात भेटीसाठी आले होते. मी त्यांची भेटही घेतली होती. भेटीच्या दौऱ्यावर येण्यापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नेते सन्माननीय सत्संगजी मुंडे आणि माणिकरावजी ठाकरे यांच्याशी माझा संवाद झाला होता. त्यांनी मला सांगितलं होतं की तुमच्या मतदारसंघामध्ये हे विरोधी पक्षनेते येत आहेत, तुम्ही स्वतः सहभागी व्हा. तर मग मी त्यांना दोन तीन गावातला मुद्दा सांगितला होता, तालुक्याचे मुद्दे सांगितले. आणि याच्यापूर्वी महाराष्ट्र जनतेला हे पण सांगू इच्छितो, मराठवाड्यात गंभीर दुष्काळाबद्दल सातत्याने आवाज जर बुलंद केला असेल, मी उपस्थित केलेला आहे, माझ्या सहकार्याने उपस्थित केलेला आहे. तुम्हाला वाटल्यास बदनापूर तालुक्यातल्या वरोडी परिसरामध्ये सोमनाथ काकडे नावाचे ग्र आमचा शेतकरी आहे, आमच्या बुलंद सेना किसान आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे, त्याच्या शेतामध्ये जाऊन मी लाईव्ह मोसमीच्या मुद्द्यावर हल्लाबोल केला होता. तेव्हा परिस्थिती चांगली होती. त्याच्यानंतर अंबादास दानवेंना सुद्धा मी आव्हान केलं होतं, जे आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, त्यांना सुद्धा आव्हान केलं होतं की आपण या ठिकाणी येऊन भेट द्या, परिस्थितीशी लढाई करा म्हणून. आणि ही गोष्ट जास्त नाही, <coughs> फेब्रुवारी मार्च महिन्यामध्येच मी तेव्हा सांगितलं होतं आणि एप्रिलमध्येच, आणि आता तर जून चालू आहे ना, शेवटी आता दोन दिवसांनी लोकसभेचा निकालच येणार आहे. पण मी ह्या विषयावरती मी आज मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो, माझ्याकडे असे काही कागदपत्र होते की जे मी अकरा तारखेला, अर्थात अकरा पाणी हे निवेदन आहे माझं, हे जे मी सातत्याने मी शिवसेनेत असताना जी लढाई लढलो होतो, त्याच्यानंतर मी Tv बुलंद सेनेच्या माध्यमातून हे माझ्या लेटर पॅडवर पत्र लिहिलं होतं मी केळकर साहेबांना, अर्थात अध्यक्ष केळकर समिती मुंबई यांना. आणि त्या पत्राचा या पुराव्या आधारे मी काही सगळ्या मीडियासमोर हा मुद्दा मांडत नाही, पण मी हे Tv बुलंद सेनेच्या माध्यमातून माझ्या प्रेक्षकासमोर मुद्दा मांडतो. माझे प्रेक्षकामध्ये सगळेच मान्यवर राजकीय प पुढारी पण आहे, पत्रकार पण आहे, सामाजिक कार्यकर्ते पण आहे, कलाकार आहे, सामान्य जनतेतले सामान्य ने नेतृत्व करणारे एक कॉमन मॅन हिरो पण आहे. मी ज्यांना कॉमन हिरो मा मॅन मानतो, कारण माझ्या चॅनलचे जे सर्व प्रेक्षक आहेत त्यांना मी हिरो समजतो, कारण ते काही कमी नाही, कारण त्यांच्यामुळं मला शक्ती भेटते आणि त्या शक्तीच्या आधारे मी आज हा ही माझी लढाई लढतोय. आणि हे पत्र मी दोन दिवसापूर्वी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब आले होते, त्यांशी मी संवाद साधायचा प्रयत्नही केला. त्यांच्या अगोदर त्यांनी जेवण केल्यानंतर ते बाहेर पडले आणि मी त्यांचं अगोदर स्वागत केलं. स्वागतामध्ये आमचं पाच दहा मिनटं बोलणं झालं. नंतर मात्र त्यांनी काही त्याच्यावर प्रतिक्रिया काही दिली नाही, पण मी त्यांना अकरा पानाचं जे निवेदन दिलेलं आहे. आता बघूया विरोधी पक्षनेते या विषयावरती पावसाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडतात का, जर मांडला तर मी त्यांचा एक त्यांना मी धन्यवाद देणारच आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे आताचे सध्या एकनाथरावजी शिंदे साहेब आहे. आधी मान्यवर मुख्यमंत्री महोदयाकडे मी पाठपुरावा केलेला आहे. आणि त्याच्याशिवाय उपमुख्यमंत्री विजयदादा मोहिते पाटील असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री होते पण होते, उपमुख्यमंत्री असतानाही मी त्यांच्यावर पाठपुरावा केला. मुंबईत मी त्यांची दोनदा स्वतः मंत्रालयात बैठकी घेतली होती, चर्चाही केली होती. याशिवाय दिवंगत उपमुख्यमंत्री आर आर पाटील साहेब हयात असताना मुंबई आणि जालना अशा अनुक्रमे त्यांच्याशी मी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास चर्चा केली होती. हे मला तुम्हाला सांगावं असं वाटतं. जे सत्य आहे ते सत्य सांगायला काही हरकत नाही. मी पुन्हा पाच मिनिटात लाईव्ह येतो, आपण पुन्हा संवाद करूया. धन्यवाद.